नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील अंशत अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार मला रोज शेकडो फोन येतात प्रश्न असतात टप्पावाढीचा शासन निर्णय कधी निघणार दुसरा प्रश्न असतो त्रुटीचं काय होणार तिसरा प्रश्न असतो तेवीस चोवीसची ची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरणार का आणि चौथा प्रश्न असतो अघोषित ज्या पुणे स्तरावर आहे त्यांचं काय होणार हे, हे तुम्हाला वेगळ्याने सांगण्याची गरज नाही की सगळ्या प्रश्नांवर मी ऑनेस्टली प्रामाणिकपणे काम करतो आहे टप्पा संदर्भात एक अहवाल पुण्याला मागितला आहे त्या पुण्याच्या अहवालाचं उत्तर अजूनही शासनाला अप्राप्त असल्यामुळे टप्पा वाढीच्या संदर्भातला शासन निर्णय करण्यासाठी अडचण निर्माण होते आहे त्याच्यामुळे मी आज मुद्दा पुण्याला चाललो आहे टप्पावाडी संदर्भात शासनाने जी माहिती आयुक्तालयातून मागितली आहे ती माहिती कुठल्याही परिस्थितीत उद्या मी स्वत शासनाकडे पोहोचवण्याची व्यवस्था करतो आहे मग आता काय होणार जेव्हा ही माहिती त्या ठिकाणी पोहोचेल त्या ठिकाणी टप्पावाडीची माहिती आणि त्रुटी त्रुटी म्हणजे दोन हजार एकवीसची ची त्रुटी ज्यांचा टप्पा एकवीस मध्ये त्रुटीमुळे चुकला आहे ती नसती आणि टप्पावाड ती नसती दोन्हीही चौदा किंवा एकवीसच्या कॅबिनेट पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो सात तारखेच्या कॅबिनेट पुढे शक्य होणार नाही पण चौदा किंवा एकवीसच्या कॅबिनेट पुढे हे दोन्ही विषय ठेवण्याचा प्रयत्न करतो कॅबिनेट झाल्यानंतर त्रुटीचा विषय देखील सुटेल आणि टप्पावाळीचा विषय देखील सुटेल त्याच्यानंतर शासन निर्णय घे आता तेवीस चोवीस ची सरासरी गृहित पकडावी असं शासन स्तरावर सुरू आहे माझा आग्रह आहे की तेवीस चोवीस ची शेवटच्या वर्गाची पटसंख्या पकडा पण आता त्याच्यात काय होत हे येत्या आठ ते पंधरा दिवसात कळेल अघोषित पुणे स्तरावर ज्या शाळा आहेत ज्या एक जानेवारी तेवीस ला अनुदान मिळाल्या नाही घोषित झाल्या नव्हत्या म्हणून त्यांना देखील या महिन्यात आचारसंहितेच्या पूर्वी घोषित करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका